Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. Happy happy राहायचं, हॅपी हॅपी जगायचं, हॅपी हॅपी राहायचं, हॅपी हॅपी जगायचं, असंच खुशीत तू.
रात्र ही मस्तीची, चढत्या धुंदीची, हो रात्र ही मस्तीची, चढत्या धुंदीची, काळजी कुणाला पहाटेची.
हात ही हातात धीर कपाळात, पखरण चंद्राच्या पुनवेची.
हॅपी हॅपी चांदोबा, हॅपी हॅपी चांदणे, भिजून जाशील तू.
To you. Happy birthday to you.
अरा रा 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 खतरनाक.
सही अंगठ्यानं सातबारा कोरा, शेतीचा झोन रेसिडेन्शियल केला. झटक्यात झाली नोटाबंदी, नोटांची बंदी, धंद्यात मंदी. ये जीएसटीचा आलाय फेरा, अरे जीएसटीचा आलाय फेरा, काळा पैसा बी होईना गोरा. आणि बिल्डरच्या गाठी मंदी, आणि बिल्डरच्या गाठी मंदी कचकन घुसलाय रे रा. अरा अरा रा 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 ए. अरे खतरनाक.
नमस्कार. आज महाराष्ट्र बाजारपेठमध्ये आज आमच्या सरांचा, kautik dandge सरांचा आज खूप छान प्रकारे आम्ही बड्डे साजरा केला आहे आणि एवढा मोठा बड्डे आम्ही साजरा करतो, एवढं सरांचं कौतिक असतं आणि kautik dandge सरांचं कौतिक नावाप्रमाणेच आमचा त्या त्यांचा बड्डे आम्ही साजरा करतो. आमचे एक मोठे भाऊ, आमचे बंधू म्हणून आम्ही त्यांचा बड्डे साजरा करतो आणि आज खूप आनंद वाटतोय की आम्हाला एवढं मोठं पाठबळ आहे त्यांचं. आज सरांमुळे एवढी मोठी बाजारपेठ झाली. आमचं एक छोटंसं दुकान होतं, त्या दुकानापासून आमचं एवढं मोठं ग्रोसरीचं आज एक मॉलच्या पेक्षाही जास्त मोठं आहे. तर त्याच्यामध्ये आम्हाला असा आनंद वाटतो की आम्हाला एक लेडीजला, प्रत्येक लेडीजला एक घर बसल्या उद्योग मिळाला आहे आणि एक आम्ही आम्ही एक म्हणजे काहीतरी स्वतःच्या पायावर उभं राहून करतोय ह्याचा आम्हाला अभिमान आहे. सर आमच्या पाठीशी आहेत आणि सदैव आमच्या पाठीशीच राहतील. आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत. सरांना खूप उदंड आयुष्य लाभो हीच प्र परमेश्वराचरणी प्रार्थना.
अ, नमस्कार, माझं नाव सतीशा खैरनार, मी वरळीवरून आलेले आहे. मी सध्या दादर इथे महाराष्ट्र बाजारपेठमध्ये उभी आहे आणि महाराष्ट्र बाजारपेठचे अध्यक्ष डॉक्टर kautik dandge यांचा वाढदिवस आहे. तो आम्ही महिलांनी खूप छान प्रकारे सेलिब्रेट केला आहे. आपल्या या महाराष्ट्र बाजारपेठमध्ये पन्नास हजार महिला आहेत आणि या सगळ्या महिलांनी आज kautik dandge सरांचा खूप असा सुंदर बड्डे सेलिब्रेट केलेला आहे. अ, सरांना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी सौ मीनाक्षी गुरुनाथ केदास. आज आमच्या महाराष्ट्र बाजारपेठेचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर kautik dandge सरांचा आज बड्डे आहे, जन्मदिवस आहे. तो साजरा करण्यासाठी आम्ही इथे सर्व लीडर्स आम्ही जमा झालेलो आहोत, महिला सभासद, आणि खूप छान प्रकारे आणि धामधूममध्ये त्यांचा बड्डे सेलिब्रेट केला. सरांना वाढदिवसाच्या खूप खूप मनापासून खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव सौ भारती परब. आज महाराष्ट्र बाजारपेठेचे जे संस्थापक आहेत kautik dandge sir, त्यांचा आज वाढदिवस आहे आणि आम्ही महिलांनी खूप आनंदाने उत्साहाने त्यांचा वाढदिवस साजरा केला.
कौतुक सरांचा आज वाढदिवस आहे. त्यांना उत्तम आरोग्य, सुख समृद्धी लाभू दे. त्यांच्या घरी एक लक्ष्मी येऊ दे, कारण ते खूप प्रेमळ आहेत आमच्यासाठी. कौतिक सर, तुम्हाला हॅपी बर्थडे.
नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम सर, तुमचं खूप हार्दिक अभिनंदन आणि वाढदिवसाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्या या सगळ्या महिला मंडळातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे. सरांबद्दल सांगायचं म्हणजे गेली तीन वर्ष मी सरांच्या बरोबर काम करते आणि त्यांच्या आशीर्वादाने मी आज अशी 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 खूप मोठी होते आहे आणि उत्साहाने आज मी येणार नव्हते, पण सरांचा वाढदिवस आहे म्हणून मी स्पेशली आले आणि पाच वाजेपर्यंत थांबले पण त्यासाठी, कारण हा माझा पहिला चान्स आहे सरांचा वाढदिवस करण्याचा. त्याच्या आधी मी कधी अटेंड नाही केले. आणि माझ्या मनापासून म्हणजे अशा भावना आहेत सर, तुमची खूप प्रगती हो, खूप म्हणजे खूपच, कारण तुमच्यामुळे जर आज तुम्हाला माहिती माझी पण परिस्थिती, पण तुमच्यामुळे मी खूप छोट्या छोट्या लोकांना खूप उभं करण्याचा प्रयत्न करते. अगदी छोट्या बायका माझ्याकडे खूप विश्वासाने बघतायत. आपलं जे रुटीन आहे, आपलं सिस्टीम आहे, ते त्यांना खूप आवडलेलं आहे. कारण बाकी जी इतकं क्लीननेस हा कुठल्याही मार्केटमध्ये नाही आहे जो आपल्यामध्ये आहे. कुठेच हां कुठेच असं त्यांना वाटत नाही की कुठेतरी आम्ही बुडणार किंवा काय होईल, असं काही नाही. आणि सगळ्यांना खूप आवडतं आपली पिकनिक स्पेशली. त्या दिवशी दोन फोन जरी तुम्हाला केलेत आणि मी पण थोडं स्ट्रिक्टली घेते, बायका अगदी लाईनीवर आल्या की नाही नाही आम्हाला सोडायचंच नाही. इव्हन सर आणि मी आम्ही सुद्धा बोललो की तुम्हाला आमचं पटलं नसेल ना तर नाही करायचं, आम्हाला जबरदस्ती नाही. पण ते सॉरी बोलायला आले, नाही नाही असं होत नाही तसं होत नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची कॉम्प्लिमेंट मला ही मिळाली की सर किती सॉफ्टली हँडल करतात इतक्या वुमन्सला. कारण मी स्वतः पन्नास बायका घेऊन गेले.
बर्थडे आहे भावाचं, गाणं लावा.
फक्त सरांबद्दल माहिती.
आपण पन्नास बायकांना हँडल करू शकत नाही, तो माणूस पंचावन्न हजार बायका हँडल करतो. किती मोठी गोष्ट आहे. आमच्या घराचा नवरा पागल होतो, तो बोलतो एकच नकोय मला. तर हे खरंच सर तुमचं खूप कौतुक आहे, तुम्ही खूप छान हँडल करता सगळ्यांना. त्याच्यामुळे आम्ही तुमच्या सदैव सोबत असणार आहे आणि आपला ग्राफ खूप वरतीपर्यंत जावा, आम्ही सगळ्या तुमच्या सोबत असू. हो ना?
Thank you.
आपली बाजारपेठ.
आजचा दिवस अठरा जून, अठरा सहा पंच्याहत्तर हिची जर टोटल मारली तर नऊ येते. <laughs> तर नऊ हा जो नंबर आहे तो माझ्यासाठी, तुमच्यासाठी, सगळ्यांसाठीच लकी आहे. आणि ह्या दिवशी तुम्ही सर्व माझ्या बहिणी माझा वाढदिवस साजरा करण्यासाठी मला न सांगता
सरप्राईज.
सरप्राईज वाढदिवस हे तुम्ही साजरा करताय, तर तुमचं मी मनापासून बहिणीचे आभार मानत नसतात, आभार मानत नाही, हे तुमचं कर्तव्य आहे.
भावाचं
तर बहीण भावाचं नातं, बहीण भावाचं जे नातं आहे ते एकदम अतूट नातं आहे आणि कच्च्या धाग्याप्रमाणे आहे, हो की नाही? थोडं जरी आणि परत एकत्र होतात. हां, म्हणजे असं नाही की जुळत नाही, जुळतं परत. तसं तुमचं आणि माझं हे घट्ट नातं आहे. असंच नातं संपूर्ण आयुष्यभर राहू द्या. अठरा वर्ष दोन हजार छत्तीसपर्यंत आपण सर्व सोबत आहोत, त्याच्या पुढेही असणार आहे, पण दोन हजार छत्तीस नंतर मी बिझनेसमध्ये नसणार.
हा, मी तेव्हा फक्त सोशल, फक्त सामाजिक काम करणार. आणि दोन हजार छत्तीसमध्ये आपली जी महाराष्ट्र बाजारपेठ आहे ती अठरा हजार करोडची होणार. म्हणजे तेव्हा मी हे का सांगतो की एक कुठेतरी लिमिट ठेवलं पाहिजे माणसाने. जेव्हा आपण कुठलाही व्यवसाय करतो किंवा काही जर आपण एक करतो तर त्याच्यामध्ये काहीतरी लिमिट ठेवायला पाहिजे. जर लिमिट ठेवलं नाही, लिमिट क्रॉस झालं, जास्त खाल्लं तर काय होतं? त्यासाठी आपण जेवढं पाहिजे तेवढंच खायचं, एक लिमिट ठेवायची. मला एवढंच खायचं म्हणून मी लिमिट ठेवलं आहे दोन हजार अठरापर्यंत, म्हणजे दोन हजार छत्तीसपर्यंत मी तेव्हा साठ वर्षाचं होणार. रिटायर नाही, रिटायर नाही.
साठ वर्ष होणार, बरोबर आहे.
आणि आता फोर्टी नाईन आहे, म्हणजे तेव्हा अजून अकरा वर्ष आहे. तर ह्या अकरा वर्षामध्ये अकरा वर्षामध्ये आपल्याला महाराष्ट्र बाजारपेठेला छत्तीस जिल्ह्यामध्ये घेऊन जायचं आहे. टोटल तीनशे सदुसष्ट तालुके आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक तालुक्यामध्ये एक मिनी सुपर मार्केट करायचं आहे. आणि येत्या आता ह्या काही महिन्यामध्येच बोरिवली आणि ठाण्यामध्ये आपण दोन मोठे मोठे सुपर मार्केट करतोय, जे पाच ते सहा हजार स्क्वेअर फुटाचे असतात. त्याची तयारी जोरात चालू आहे. तुम्ही आज बघितलं असेल किती इंटरव्ह्यूसाठी मुली आहेत. तयारी जोरात चालू आहे. म्हणजे ऑक्टोबर नंतर आपलं ठाणे आणि बोरिवली होणार आहे. पुण्यामध्ये पाच सुपर मार्केट, म्हणजे आता हे चोवीस आणि पंचवीसमध्ये मुंबईमध्ये असणार, सव्वीस सत्तावीस पुण्यामध्ये असणार आणि दोन हजार अठ्ठावीस नंतर महाराष्ट्रभर आपण सुपर मार्केट करणार आहोत. तुम्ही आता बघितलं असेल की आज जर पन्नास पंचावन्न महिला आहे, ह्या येत्या काही तीन चार महिन्यामध्येच एक लाखावर आपण जाणार आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि मला बिझनेसपेक्षा मला बिझनेसपेक्षा माझ्या बहिणी जास्त बनवायच्या आहेत, कारण जे आता पंचावन्न हजार आहेत बहिणी, काही महिन्यामध्ये एक लाख होणार आहे. त्याच्या काही वर्षामध्ये एक करोड बहिणी करायच्या आहेत.
म्हणजे आम्हाला किती मैत्रिणी भेटतील.
म्हणजे हे हे आपलं विजन आहे. आणि जेव्हा बहिणी संघटित होतील, म्हणजे बहिणी म्हणजे काय, स्त्रीचं रूप आहे, लक्ष्मीचं रूप आहे. आणि जेव्हा ह्या स्त्री एकमेक संघटित करतात तेव्हा काय होतं तुम्हाला माहीतच आहे. म्हणून हा एक आगळा वेगळा साता समुद्र आपला महाराष्ट्र बाजारपेठ जाणार आहे. परवाच मीटिंगमध्ये माझ्या मते जुन्या ज्या महिला होत्या त्या ग्रीन पॅराडाईजमध्ये आम्ही एक सकाळी, आपली माहिती आहे की सकाळी नऊ वाजता मीटिंग होते, त्याच्यामध्ये ती वेगळी मीटिंग असते, म्हणजे नवीन महिलांसाठी वेगळी मीटिंग, जसं आपण आनंद रिसॉर्टमध्ये, आणि सेकंडला जेव्हा आपण घेऊन जातो तेव्हा ती वेगळी मीटिंग असते. तेव्हा मी विचारलं, तेव्हा मला सुद्धा काहीतरी अडीचशे तीनशे महिला आल्या होत्या, कारण की आता शाळा वगैरे सुरू होतात म्हणून सेकंडचे आले नाही. पण तेव्हा मी विचारलं की आपला सभासद कुठे कुठे आहे. एक महिला उठली, हां दुबईला पण आहे. तुम्ही होत्या ना? हां हां तुम्ही पण होत्या हो.
पण होते, अरे वा, मग सगळे इथे होते आहे का नाही? दु- तुम्ही पण होत्या, बरं, बरेच आहे इथे. म्हणजे दुबईला पण आपण महाराष्ट्र बाजारपेठ गेलेली आहे. अजून कुठे कुठे होतं? नंदुरबार, ओमन, हा ओमनला पण आहे. ओमनला म्हणजे आउट ऑफ कंट्रीमध्ये आहे.
माझी एक मेंबर अमेरिकेमध्ये,
अमेरिकेमध्ये, यू एस एमध्ये पण आहे. म्हणजे इथे इथे आपला महाराष्ट्र बाजारपेठ पोहोचलेला आहे. आणि मी एक वेळ असंच बोललो होतो की महाराष्ट्र बाजारपेठ आपल्याला साता समुद्रा पलीकडे न्यायचं आहे. तर बघा हे झालं की नाही. असंच आता दोन हजार छत्तीसचं आपलं टार्गेट आहे अठरा हजार करोड. मी जेव्हा मागे मला असं मागच्या महिन्यात बोललो होतो, मी जेव्हा सकाळी उठतो, आंघोळ करतो,
आकाशाकडे आकाशाकडे
मी अगरबत्ती लावत नाही, मी दिवा लावत नाही, असं कुठलंच म्हणजे हे करत नाही. फक्त जातो, आंघोळ केली पहिला देवासमोर जातो आणि फक्त हात जोडतो आणि मला जे पाहिजे ते फक्त मागतो मी आणि नमस्कार करतो. जसं मी बोललो मागे मला पंचवीस पाहिजे, पंचवीस आले, आता पन्नास पाहिजे, जवळजवळ आलं. हा डे आले जवळजवळ. आता मी बोलतो मला डेली रोज काय पाहिजे, पन्नास लाख पाहिजे. हां, तर आता येतात येतात. हां, आता काही दिवसांनी बोलला मला, हां, म्हणजे तुम्ही जे मागाल,
सर असंही म्हणा की माझ्यासोबत काम करणाऱ्याला पण
म्हणजे बघा हे हे कसं आहे, हे अनुकरण करायचं असतं.
मी त्यांचं पण वाढवेल.
जसं मी प्रत्येक वेळेस सांगतो की आपलं कोणतरी अनुकरण केलं पाहिजे. आपले घरातले म्हणा किंवा बाहेरचे म्हणा, कुठे जसं आपण करतो ना तसं आपल्याला बघून लोकांनी केलं पाहिजे. आता मी जे करतो ते जर तुम्ही केलं तर तुम्हाला मिळेल, आणि जे करणार नाही त्याला मिळणार का?
तुम्हालाही मिळेल. बरोबर.
नाही. म्हणून आपण जे जे मनामध्ये विचार आणतो ते ते आपल्याला शंभर टक्के मिळतं. जसं की आता वारिक मॅडमने स्वतःची कार घेतलेली आहे, आहे का नाही?
वा वा वा. आणि एम बी पी मुळे आणि सगळा पैसा एम बी पीचा.
महाराष्ट्र आणि सगळे पैसे एम बी पी, पण तुमची मेहनत आहे, है ना?
साठवलेले सगळे प्रत्येक महिन्याचे.
त्यानंतर धन्वी,
आणि तुम्ही सांगितलं होतं ना सर, रात्री चेक बघायचा, चेकवर इमॅजिन करायची अमाऊंट.
हां, रात्री तीनच्या नंतर चेक बनवायचा. तर तो एक, हां, आणि माझ्यामते सर्वांना जर मोठं व्हायचं असेल, जर कोणाला तरी आपल्याविषयी आकर्षित करायचं असेल, चुंबक स्वतःला बनायचं असेल तर हां, तर एक मूवी आहे छोटीशी, मराठीमधून हिंदीमधून ती ऐ बघा, the secret,
आणि खरंच खरंच हा खरंच आहे ते. हा मिरेकल आहे. सांगितलं होतं. हा.
है ना, की दुसऱ्याला आपल्याविषयी कसं आकर्षित करायचं आहे, म्हणजे कशासाठी? व्यवसायासाठी, दुसऱ्या गोष्टीसाठी नाही, है ना?
हे तुम्ही सांगितलं होतं ना.
हां, तर हा पिक्चर खरं तुम्ही जरूर बघा, नक्की त्यामध्ये बरंचसं काही शिकण्यासारखं आहे. तर आज जास्त न बोलता तुमचं सर्वांचे परत एकदा हां
उघडा गिफ्ट उघडा.
अरे बापरे,
परत एकदा आभार मानतो.
आभार नाही सर,
आभार नाही
तुमचं नाही मानत, म्हणजे आपल्या नवीन ग्राहकांचा, जे नवीन ग्राहक आहे त्यांचा परत एकदा आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्र बाजारपेठेला एवढं मोठं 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 केलं आहे.
आभार नाही.
तुम्ही तर बहिणी आहात, आहे का नाही? तर परत एकदा तुम्हाला सर्वांना माझं जसं तुम्ही आयुष्यासाठी मागणी करता तसं मी तुमच्या आयुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो, तुम्हालाही माझ्यासारखंच आयुष्य मिळो, व्यवसाय मिळो, व्यवसाय तुम्ही मोठे व्हा आणि तुमच्या सगळ्या ज्या परिवारामध्ये जेवढं इन्कम नसेल तेवढं त्याच्यापेक्षा जास्त इन्कम तुम्ही इथून कमवा.
धन्यवाद, धन्यवाद.